हर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नर्मदे हर. तर आता सकाळचे 7 वाजायला 1, 2, 3 मिनटं कमी आहेत आणि मी निघालो आहे पुढे. आणि पराक्रमवासी मागून येत आहेत काही, तर दाखवतो. ते बघा, ते बघा, येत आहेत पराक्रमवासी आणि मी निघालोय पुढे. नर्मदे हर. सूर्यदेवताचं दर्शन झाल्यानंतर दाखवलंच सूर्यदेवतेचा नजारा कसा आहे तो. नर्मदे हर. इकडे बघा, गहू पेरणी झाली बघा कशी, एकदम गादी वाफा आहे. आता इकडे डोंगर आहे, आता आपल्याला खाली उतरायचं आहे थोडं. नर्मदे हर. ते जी चाललेत बाबाजी दिसते, ते आपल्या सोबत होते, तर त्यांनी इथली भरपूर माहिती दिली. आपल्याकडे जो काबुली चना म्हणतात, तर त्याला इकडं डॉलर चना म्हणतात, कारण सांगत होते की 10,000 रुपये क्विंटलने विकला जातो काबुली चना. जे आपल्याकडं हॉटेलमध्ये वापरतात बघा, मोठा चना असतो, म्हणजे मोठा हरभरा असतो तो. नर्मदे हर. नर्मदे हर. सूर्यनारायण जात तशी दर्शन झालं आहे. आता इथे दोन रस्ते आलेत, तर बघूया आता कोणत्या रस्त्याला जायचं. मॅप चेक करतो आणि निघतो, कारण इथं कोणीच नाही आहे आणि बोर्ड पण लावलेलं नाही. नर्मदे हर. हे बाबाजी चाललेत. मोटरसायकल आली होती आणि त्या बाबाजींनी सांगितलं की सीधे सीधे म्हणे सरळ रोड आहे, हाच रोड जायचा आहे. आता निघतोय पुढे. नर्मदे हर. झालेलं आहे. हे बघा कसे MP वाले गाडीवरती पळतायत पुढे पुढे. आम्ही पायी पायी चाललो आहोत. हे बघा सूर्यनारायण कसे दिसत आहेत, ते जे वाढत चाललं आहे त्यांचं. आज बहुतेक ऊन पडेल. तर मी आता इथे हायवेला आलो आहे. मुंबई आग्रा हायवे लागतोय आता. तर नर्मदा परिक्रमा मार्ग पण लिहिला आहे इथनं. आता हा हायवे पास करून पुढे पगदंडी लागते, त्या पगदंडी रोडने जाणार आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. तर हा हायवे बी पास करून इकडं आलोय आता. आता इकडनं रस्ता आहे, त्या रस्त्यानं पगदंडी मार्गाने मी पुढे जाणार आहे. नर्मदे हर. या हॉटेलमध्ये आपण चहा प्रसादी घेतल्यानंतर आता निघालोय पगदंडीने पुढे धामनोदकडे प्रवास करतोय मी. धामनोद पास केल्यानंतर पुढे डायरेक्ट महेश्वरला जाणार आहे. इथं बालभोग घेऊन पुढे निघणार आहे मी. नर्मदे हर. तर आता पगदंडी सोडल्यानंतर मी आता लागलोय डांबरी रस्त्याला, धामनोदकडे निघालोय. धामनोद राहिले थोडं, 1 किलोमीटरच्या आसपास आहे, त्याच्यापेक्षा कमी पण येईल सांगता येत नाही. नर्मदे हर. तर जोगेश्वर सेवा केंद्र परिक्रमा वासियांसाठी आणि कावड जे नेतात त्यांच्यासाठी हे जे बाबा बसलेत खाली, हे चहा प्रसादी देत असतात. चुलीवरती चाय बनवतात आणि सर्व पराक्रमी वासियांना चहा देतात. नर्मदे हर. मी आता माहेश्वर या गावात पोहोचलोय. आता चाललोय घाटाकडे. तर रस्ता विचारत विचारत. नर्मदे हर. आज माहेश्वर करून मंडलेश्वर येथे जाण्याचा बेत आहे माझा. तर मी पुढे जाणार आहे मंडलेश्वरला मुक्कामी. नर्मदे हर. मी वृद्ध का महाकालेश्वर या मंदिरात आलो आहे. बघा कसं सुंदर असं मंदिर आहे इथे. इथे 2 टाईम फक्त भोजन प्रसादी मिळते. ठराविकच पराक्रमवासी थांबू शकतात. सुंदर अशी मूर्ती. पण जाऊया आतमध्ये तरी पण. नर्मदे हर, हर हर महादेव. हे काही खांबावरती उभं असलेलं मंदिर आहे. हे बघा इकडं आता मी तिथे आसन लावलं बघा तिथे. थोड्या वेळ दुपारी मी निघणार आहे पुढे. नर्मदे हर. महेश्वरमध्ये असलेले मंदिर आहे. तर जे नवीन पराक्रमीवासी माझे व्हिडिओ बघतात त्यांनी नक्की एकदा सदस्य या मंदिरास भेट द्यावी. नर्मदे हर. बघा मी माझ्या मैयाच्या सानिध्यात आलोय परत, कारण लवकरात लवकर यायचं होतं म्हणून. मैयाचं आज तब्बल मला 9 दिवसानंतर, 9 ते 10 दिवसानंतर दर्शन होतंय. आणि तुम्हाला एक दाखवतो खास बात म्हणजे आता झूम करून दाखवतो, दिसतं का नाही. हे जी झाडी दिसतीये इथं, इथं शालिवाहन म्हणून आहे ग्यारालिंग. तर तिथं मी दुपारची भोजन प्रसादी घेतली होती जाते वेळेस. तिथं भोजन प्रसादी घेऊन मग पुढे इकडं आलो होतो. तर मायाचं बघा किती मोठं इथं पात्र आहे आणि मायाचं पाणी पण इथं खूप आहे. नर्मदे हर. चला, पुढील अपडेट मिळत राहतील आपल्याला. तर इकडनं पगदंडी आहे. आता मी निघालोय मंडलेश्वर येथे. नर्मदे हर. परत पुढे आलो आहे. आता इथे घाट लागलाय. या घाटाने आता पुढे जाणार आणि रस्त्याला लागणार आहे मी. नर्मदे हर. ते दिसतंय का बघा, इथनं अजून पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी, बहुतेक दिसत नसेल, मला थोडं अंधुक दिसतंय. तर तिथं दुपारची भोजन प्रसादी घेतली होती, इतकं मला आठवतंय. दुपारची भोजन प्रसादी घेतल्यानंतर मी पुढे गेलो होतो. नर्मदे हर. तर आता आपण वर जाण्याचा मार्ग शोधूया. इथे आपल्या मातोश्री श्री अहिल्याबाई होळकर यांचा पण वाडा आहे. तो का मी आता ह्या ब्लॉकमध्ये दाखवू शकणार नाही आहे, कारण दाखवलं गेलं तर ब्लॉक खूप मोठा होईल. नर्मदे हर.